रोहित पवारांच्या मतदारसंघात डुकराचं मटण मिळतं. भाजप आमदार सुरेश धस यांनी हा आरोप केलेला आहे. धस यांनी उल्लेख जो केलेला आहे तो योग्य नाहीये. आमदार रोहित पवारांनी ही टीका केली आहे.
ते काही लोक अहिल्यानगरच्या रोहितदादा पवारांच्या मतदारसंघामध्ये कुठंतरी स्पेशल डुकराचं मटण भेटतं, त्या ठिकाणी दारूच्या धंद्यावरती आणि डुकराचं मटण मिळतं, तिथं कुणाच्या तरी मारामाऱ्या झाल्या की लगेच दुसऱ्या दिवशी चालू करायचं, सुरेश धस यांनी हानमार केली.
धस साहेबांनी जो उल्लेख केला कुठल्या तरी मटणाचा, हा उल्लेख ते सुद्धा डुकराचं मटण हे अयोग्य आहे. उदाहरण द्यायचं असेल तर काल्पनिक कुठेही द्या, मतदारसंघाचं नाव घेऊन तुम्ही तुमचं कुठला विषय लपवण्याचा नाही तर त्याला पाठीमागे टाकण्याचा प्रयत्न कृपा करून होऊ नये. आणि हे जे काय बोललेत माझ्या मतदारसंघाबद्दल तर ते जे काय आलं असेल ते डिलीट करावं अशी मी आपल्याला मागणी करतो.